जय संविधान. मी अक्षय कांबळे, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस यांच्यातर्फे सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो, उद्या 1 ते 2:30 या काळात आज जो UPSCचा एसेचा पेपर झाला होता 250 मार्काचा, त्यामध्ये 125-25 मार्काचे 2 एसे आले होते आणि त्यातला 125 मार्काचा एक एसे विजन IAS academy या क्लासद्वारे त्यांच्या टेस्ट सिरीजमध्ये घेण्यात आला होता आणि त्याचं विश्लेषण हे वर्गात करण्यात आलं होतं. म्हणजे 125 मार्काचा फायदा फक्त विजन IAS academy हा क्लास लावलेल्या विद्यार्थ्यांना होणार आहे आणि तमाम भारतातील विद्यार्थ्यांवरती अन्याय आहे. हा एक पेपर फुटीचाच भाग असल्याचा किंवा एका मोठ्या घोटाळ्याचा भाग असल्याचं मी नमूद करू इच्छितो. मी महाराष्ट्रातील आणि पुण्यातील तमाम UPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना आव्हान करतो की उद्या राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस व काँग्रेस मिळून बालगंधर्व इथे 1 ते 2:30 वाजता आंदोलन करणार आहोत. त्या आंदोलनात तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हावं. उद्याचं आंदोलन हे आपल्या भविष्यासाठी आहे. उद्याचं आंदोलन काबाड कष्ट करून राबणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी आहे. उद्याचं आंदोलन शेतामध्ये राबणाऱ्या आपल्या बापासाठी आहे. उद्याचं आंदोलन इथल्या भ्रष्ट झालेल्या व्यवस्थेविरुद्ध आहे. मी सर्व तमाम UPSC आणि MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना हे आवाहन करू इच्छितो की उद्याचा संघर्ष आपल्या भविष्यासाठी आहे. तुम्ही उद्या याल एवढीच माफक अपेक्षा करतो. धन्यवाद.